उद्धव ठाकरेंचं ठरलं, राज ठाकरेंसोबत युती करून मुंबई महापालिकेत मनसेला देणार इतक्या जागा. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांनी व्यूहरचना करण्यास प्रारंभ केलाय. मुंबई महानगरपालिका ही अस्तित्वाची लढाई असेल हे लक्षात घेत पुढची पावले टाकली जात आहेत. सुमारे एकशे दहा वॉर्डात मराठी मतदारांची संख्या निर्णायक असल्याचा शिवसेना उबाठा गटाचा अभ्यास असून या परिसरावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. वरळी, शिवडी, माहीम, लालबाग, परळ, दादर या मुख्य मुंबईतील मराठी बहुल भागाबरोबरच भांडूप, घाटकोपर, जोगेश्वरी, दिंडोशी, बोरिवली या परिसरातील वॉर्डात साठ टक्क्यांपेक्षा अधिक मराठी मतदार आहेत. या मतदारांवर शिवसेनेची मदार असेल. ठाकरे ब्रँडला वाचवण्यासाठी या मतदारांना भावनिक साद घालत विजयाची मोट बांधली जाणार आहे. शिवसेना उबाठाचे दहा आमदार मुंबईत निवडून आले आहेत. या आमदारांवर प्रत्येक कार्यकर्त्याशी संपर्क ठेवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मुंबईत माजी परिवहन मंत्री अनिल परब यांच्या विभागात सर्वाधिक आमदार निवडून आले असल्यामुळे त्यांच्यावर या कामाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यात त्यांच्या मदतीला काही महत्त्वाचे शिलेदार दिले जातील. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांनी सर्व जागा लढायची तयारी ठेवा असं सांगितलं असले तरी प्रत्यक्षात उबाठाच्या अभ्यास गटाने मनसेला चाळीस जागा देण्याची तयारी दाखवली आहे. राज ठाकरे हा आकडा मान्य करतील का हा सध्याचा प्रश्न आहे. मात्र मनसेचा एकही नगरसेवक मुंबईत निवडून आलेला नसल्याने चाळीस ही संख्या त्यांना समाधानकारक असेल असे धरले जाते. ठाकरे गटाकडे मुस्लिम मतदार वळले असल्याने यावेळी काँग्रेसने आघाडी केली नाही तरी भविष्यात कामाला येणारी एक वोट बँक तयार होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. अर्थात काँग्रेससोबत आघाडी झाल्यास उत्तर भारतीय मतांची बेगमी होऊ शकेल असाही अंदाज पक्षात व्यक्त केला जातोय. मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीत जिंकायची हा सध्याचा मूळ मुद्दा असून त्यासाठी योग्य ती पावले उचलली जातील असंही सांगितले जाते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.